नमस्कार, आपण पाहत आहात S B nine Marathi, समस्त बहुजनांचा आधार. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
नशिबाच भोग कुणा चुकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. रख रख त्या रानातून थोडं पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही.
S B nine मराठीचे ज्येष्ठ पत्रकार संदीप कांबळे साहेब यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त S B nine Marathi group of Maharashtra तसेच एस बी नाईन मराठीचे मुख्य संपादक सुजित खोत यांच्या वतीने संदीप कांबळे साहेब यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा.